काल घरातील कामे आटोपली आणि मग मी दुपारनंतर मुलांना घेऊन मंदिरामध्ये गेले, कारण हे आमच्या गावातील खूप मोठं असं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे. तर हा खूप मोठा सभामंडप आहे. मंदिरासमोर कलरिंग वगैरे आत्ताच केलेलं आहे गुढीपाडव्याच्या वेळेस, कारण गुढीपाडव्याच्या वेळेस महादेवाची खूप मोठी यात्रा भरते. मग आम्ही नंदीचं दर्शन घेतलं. नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि आत्ताच यात्रेच्या वेळेस कलरिंग झालेलं आहे, कारण महादेवाची खूप मोठी मि पालखीची मिरवणूक गावामध्ये गुढीपाडव्याच्या वेळेस निघते, तेव्हा हे कलरिंग केलेलं आहे मंदिराचं. तर हे खूप मोठं जुनं असं हेमाडपंथी बांधकाम आहे. तर बिना सिमेंटमध्ये बांधलेलं आहे, पूर्ण दगडामध्ये हे बांधकाम केलेलं आहे, खूप मोठं असं. तर पाहे आजोबा झोपलेले होते मंदिरात, कारण उन्हाळा असल्यामुळे बाहेर गरम होतं, तर हे मंदिरामध्ये खूप थंड असं राहतं, त्याच्यामुळे हे आजोबा इथे आराम करत होते. आणि मग आम्ही शिवलिंगाचं दर्शन घेतलं, परंतु दरवाजा बंद होता, कारण दुपारच्या वेळेस मंदिर उघडे उघडं नसतं, त्याला लॉक वगैरे होतं, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि नंतर मग इथे पांडुरंगाचीही मूर्ती होती, मग आम्ही पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचंही दर्शन घेतलं. पुढे मग मंदिराच्या बाहेर आलो, तर हे तुम्हाला मी दाखवते. आणि मग नंतर इथे तुळशी वृंदावनही आहे बाहेर मंदिराच्या. तर खूप मोठा असा परिसर आहे हा पा, कारण श्रावण महिन्यामध्ये इथे सात दिवस सप्ताह उभा राहतो, तेव्हा हे खूप मोठं बांधकाम केलेलं वॉल कंपाऊंड वगैरे, आणि त्याच्या आतमध्ये झाडं लावलेली इथं नारळाची, अशोकाची. आणि मग आम्ही प्रदक्षिणा घातल्या आणि मग इथे मला आमच्या गावातील दोन मुली अनोळखी भेटल्या, ओळखीच्या नव्हत्या त्या, परंतु मी ओळख निघाली. मग मग आम्ही गप्पा गोष्टी थोड्याशा केल्या. मग असा हा हा म मंदिराचा परिसर आहे, खूप छान असा. तर मग तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.